मी आता ना मस्तपैकी गरम गरम बटाटा भजी बनवते आणि कांदा भजी पण बनवायची आहे. अर्चनाने सर्व काही स्वयंपाक केला आहे, पण मस्तपैकी माझ्या हाताने आता इथे भजवते.
ताई देऊ का वाढून मला?
हा वाढ ना तू, म्हणजे गरम गरम भजी लगेच मी तुम्हाला देते. गुड मॉर्निंग सर्वांना. सध्या आता उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थांना सुरुवात झालेलीच आहे जिकडे तिकडे. आणि बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई तुमच्या पद्धतीमध्ये बटाटा किस कसा करायचा, रेसिपी शेअर करा. तर ही रेसिपी आपली सुवर्णास किचन या चॅनेलवरती येईल, नक्कीच बघा. डिटेलमध्ये सर्व काही त्यामध्ये मी सांगितलेलं आहे आणि खूप सोप्या आणि झटपट पद्धतीमध्ये मी इथे बटाटा किस बनवला आहे. तो पण एकदम छान असा मस्त बोटासारखा लांब लांब आणि मोकळा सुटसुटीत असा पसरवून वाळत टाकला आहे. वाळल्यानंतर आपण बघूच बटाटा किस कसा तयार होईल. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळचे 11 11:30 वाजले, कडकडीत ऊन आहे टेरेसवरती. वरती चालू होती मी, कारण मला आज ना बटाटा किस सुकायला घालायचा होता. बऱ्याच ताईंच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की ताई बटाटा किस रेसिपी दाखवा. आज तुमच्यासाठी खास मस्त बटाटा किस तिकडे केला आहे मी, पलंगावरतीच टाकलाय पसरवून. तर उन्हामध्ये मस्तपैकी आता त्याला वाळू देणार आहे. आणि आपलं रोजचंच मसाल्यांचं काम तर चालूच आहे. तर भरपूर ताईंना मसाला आपला खूप आवडला आहे. तर या ताई आलेल्या आहे, 11 वाजताच आल्या त्या, तर त्यांचं काम करताय. अजून एक ताई येणार आहे माझ्या मदतीला आज, म्हणजे कालपासून मी 2 ताईंना बोलून घेतलेलं आहे. चला आता खाली जाणार आहे, अजून घरातलं भरपूर काम आहे. येऊ का हो मी घरात? आता खाली जाणार, फरशा वगैरे पुसायच्या आहे, कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा आहे. आजकाल आता तुमच्या ताईंची खूप सारी धावपळ चालू आहे. चला चांगली पॅकिंग कर बरं का राहुल.
हो हो. सगळ्या मावशींना धन्यवाद ज्यांनी ज्यांनी आमच्याकडून मसाला घेतला. आणि मावशींचे मेसेज पण आले मला का त्यांना मसाला खूप आवडला आहे. कालच त्यांनी भाजी करून बघितली. तर मावशी हे पण बोलल्या का आम्ही अजून ऑर्डर करणार आहे आणि अजून आमच्या रिलेटिव्हला सांगणार आहे. ज्यांनी ऑर्डर नसेल केला ना त्यांनी ऑर्डर करून बघा.
चला मस्त करतोय राहुल दादा काम. आज छानपैकी मस्त दाढी कटिंग करून आलेला आहे सकाळी सकाळी. मस्त दिसतोय, हँडसम, सर्वांचा आवडता गुणी राहुल. <laughs> आणि मी ना दुपार झाली आहे, 1 वाजला आहे, आता स्वयंपाकाला लागली आहे.
हॅलो, हा बोला. हॅलो,
कांदा पात करायची आहे.
हो बोला.
कांदा पात आमच्या शेतातली मिस्टर काल घेऊन आले होते, मस्त आता करते मी कांदापातची भाजी.
याच नंबरवर
शक्यतो मी सर्व भाज्या कापण्यासाठी जास्तीत जास्त विळीचाच वापर करते, कारण मला पहिल्यापासून विळीने भाज्या कापायची सवय आहे. सुरीचा वापर मी अगदी कमी करते. आता मी पातीला जे कांदे होते ना ते कांदे कापून घेतले आणि परतवून घेतले तेलामध्ये. कांदापातची रेसिपी मी काही तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करत नाही, बराच वेळेस मी दाखवलेली आहे. सकाळी मी बटाटा किस आहे ना वाळत टाकलेला होता उन्हामध्ये, पण तो 2-3 तासातच खूप छान असा मस्त कुरकुरीत वाळला आहे. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळ झालेली, 6:30 वाजले. मिरच्या निवडून झाल्या, मसालाही भाजून झाला, राहुल गेला आहे मसाला कुठून आणायला आणि मी चालली पार्लरला. बऱ्याच दिवसांपासून मला आहे ना पार्लरला जायलाच वेळ भेटत नव्हता. आज वेळ काढला आहे माझ्या स्वतःसाठी. छान मस्त रोजच काम असतं आपलं. आयब्रोज बघा माझ्या खूप डेंजर दिसत आहे, खूप वाढला आहे आणि चेहरा खूप खराब झाला आहे. त्यामुळे चेहऱ्यावर धूळ वगैरे सर्व काही ते भाजणं वगैरे करता करता चेहराही खूप खराब झाला आहे. तर आता मी पार्लरमध्ये जाऊन येते. छान मस्त माझ्या आयब्रोज झालेले आहे आता. चला आता घरी जायचं आहे मला. जाता जाता आहे ना आईकडे पण जाते. अंशूला बघू आपण जवळचे. येऊ का ग?
या या.
अंधार पडला आहे बाहेर. काय करतो रे तुम्ही दोघं? काय करता रे?
काय नाही, मी दोन वेळेस क्लासवरून आलो.
दोन वेळेस काय खाल्लं?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. ते काय घेतलंय हातात? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप दिवसांनी अर्चना, सागर दादा सगळे बघायला भेटले. खूप दिवसांनी माहेरी आले मी, कारण एवढ्यात तुम्हाला माहितीच आहे मसाल्याच्या बिझनेसमुळे खूप बिझी झाली होती. इथे आल्यानंतर संध्याने मस्तपैकी मसाले भाताची तयारी करून दिली आणि पनीर भाजी केली होती अर्चनाने. मी आले आता माहेरी अंशुला शिवला भेटायला, पण इथे आल्यानंतर मला समजलं माझी मोठी बहीण अरुणाका संध्या आलेल्या आहे, त्या पण थांबलेल्या आहे आणि अर्चनाने मला पण थांबवलं आहे. ती पण बोलली ताई तुम्ही पण थांबा, जाऊ नका, तू स्वयंपाक करते.
<laughs> खूप दिवसांनी फोन समोर आलाय, काय बोलू सुचत नाही.
खूप दिवसांनी अर्चना तुम्हाला दिसली ना, तिला काय बोलावं सुचत नाहीये.
या सर्व जेवायला. आम्ही आज मस्त खूप दिवसांनी सगळी फॅमिली एकत्र आली आहे. सगळे कामामध्ये बिझी होते, काही थोड्या जास्त होत्या.
<laughs> मी सहज आली होती इथं पार्लर, आईच्या घराच्या पाठीमागेच आहे ना, तर जवळच पार्लर होतं म्हणून इथे सहज अंशुला शिवला भेटायला आली. तर इथं मोठे दाजी बसलेले, लहाने दाजी बसलेले, मस्तपैकी गप्पा मारताय सर्वजण. सागर भाऊ तर मॅचच बघतो फक्त मोबाईल मध्ये.
एवढा मोठा टीव्ही असून मी तुम्ही इकडे बसले म्हणून खरं तुम्ही तिकडे यायला पाहिजे माहिती आहे का सगळ्यांनी.
म्हणून तू मोबाईल वरती मॅच बघतोय का?
मोठे दाजी आलेले. मी गेल्यानंतर मग राहुलचे पप्पा आणि राहुल पण आले होते. आज मिस्टर दिवसभर शेतातच होते, कारण गहू साफ करण्याचं मशीन आलेलं होतं, त्यामुळे ते दिवसभर तिकडे होते. आणि आज मी तुम्हाला मसाल्याची काही शूट दाखवली नाही, कारण रोज रोज तेच दाखवायला तुम्ही पण बोर झाले असत्या, त्यामुळे काहीतरी वेगळं. आता मस्तपैकी अर्चनाने इथे मला बटाट्याच्या चकत्या करून दिलेल्या होत्या, कांदाही कापून दिला. मी आता ना मस्तपैकी गरम गरम बटाटा भजी बनवते आणि कांदा भजी पण बनवायची आहे. अर्चनाने सर्व काही स्वयंपाक केला आहे, पण मस्तपैकी माझ्या हाताने आता इथे भजवते.
ताई देऊ का वाढून मला?
हा वाढ ना तू, म्हणजे गरम गरम भजी लगेच मी तुम्हाला देते.
लगेच बसायचं.
चला सर्वजण आता जेवायला बसणार आहे आणि इकडे गरम गरम भजे बनवते.
राजी बस. हॉलमध्ये जायचं.
सर्वांना भजे खूप आवडतात आमच्या घरात.
हा.
आज खूप दिवसांनी आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो आणि माहेरच्या जेवणाचा आनंद घ्यायला कोणाला नाही आवडत. शाही जेवणापेक्षाही माहेरची चटणी भाकरीना खूप मौल्यवान असते, कारण त्यामध्ये प्रेम असतं, माया असते. आणि अचानक हा सर्व काही योग घडून आला. मोठे दाजी सौदी अरेबियावरून आलेले होते, तर आईने त्यांना जेवणासाठी बोलवलं. मस्त त्यांच्या आवडीची पनीर भाजी बनवली होती. त्यात संध्या आणि संध्याचे मिस्टर पण त्यांना भेटण्यासाठी आलेले होते, कारण संध्या लोणारवाडीला राहते आणि मी पार्लरमध्ये आली होती, तर मी पण तिथे अचानक गेली होती, त्यामुळे आम्ही सर्वजण एकत्रित आलो. त्यामुळे मग भावाने, आईने, सर्वांनी आम्हाला थांबवून घेतलं आणि मस्तपैकी आमची जेवणं झाले. अर्चनाने पनीर भाजी खूप भारी केली होती. मसाले भात सर्वांचाच फेवरेट आहे, तोही खूप भारी झालेला होता. आणि पूजा काही अजून आलेली नव्हती, तिला यायला जरा उशीर होतो. आम्ही लवकर जेवणं करून घेतली, त्यामुळे ती तुम्हाला काही व्हिडिओमध्ये दिसली नाही. आणि आजचा व्हिडिओ पण जरा छोटाच झालेला आहे. अंशू नीट बस, सर्वांना हाय कर, हाय कर ना, असा हात कर ना, नमस्कार कर, बरं नमस्कार कर कर.
हाय, नमस्कार. नमस्कार.
हां बघितले का आमच्या अंशू कशी सर्वांना नमस्कार करते, मोबाईल पण बघते. जेवले का अंशू तू?
हा.
काय खाल्लं सांग ना.
पनीर भाजी आणि पोळी आणि पनीर भाजी काय खाल्लं.
अजून काय खाल्लं?
भात भात होता आमच्या घरी.
भात पण होता तुमच्या घरी?
नाही.
पाहिला ना तुझा मोबाईल घेतो.
आजीचा फोन आहे. एक लावून.
ए अशी मारामारी नाही करू.
4 2 3 6 2 4 8 2, 5, 10, 2, 6.
मामा चालले चॉकलेट आणायला ढवळे.
Bye bye, good night.
काटा आणला बघ मम्मी, भारी ना.
ए तू डायरेक्ट बसतोय का? तुझं किती वजन आहे बघू चल.
माझं काय 87 88 असं.
काटा बरोबर आहे. अरे बापरे. आता आम्ही ना सर्वजण घरी आलोय आणि आजचा आपला काळा मसाला पॅकिंग करायचा बाकी आहे. आता घड्याळमध्ये ना 11 वाजले तरी पण हे काम करावंच लागणार आहे. चला तर आता पटपट हे काम आम्ही उरकून घेतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तुम्हाला, आज सर्वजण तुम्हाला फॅमिली दिसली व्हिडिओमध्ये खूप दिवसांनी, तर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.